मी सुद्धा त्या ठिकाणी होतो. नंतरच्या काळामध्ये काही अडचणी आल्या, सत्तांतर झालं, ते भाग वेगळा, राजकारण काही बघू. पण इतक्या वर्षानंतर, अनेक वर्षापासून ती मागणी आहे. इतक्या वर्षानंतर आम्ही त्या ठिकाणी निर्णय केला आणि 20% दिले मला वाटतं, बरोबर? 40. मला सांगा, तुम्हाला किती टप्पे मिळाले? 2 टप्पे मिळाले, एकाला बोल ना तुम्ही, शांततेत घ्या. एकाला 2 टप्पे मिळाले, एकाला 3% मिळालेले, बरोबर? बरं, ते असेल ते आता माझं एवढंच म्हणणं आहे, आता काय फार जास्त इकडे भाषण करत नाही, आपण जास्त वेळ इकडे ताटकळत बसू नका. उद्या आम्ही आता मुख्यमंत्री महोदयाशी बोलून आलेलो आहे. मी त्यांना म्हटलं हा प्रश्न मार्गी लावावा लागेल. उद्या आता विधानसभेचं सत्र सुरू आहे, बैठक आहे, सगळे अधिवेशन सुरू आहे. आपण म्हटलं की यावेळेला कुठे त्या क्लॉजर त्या ठिकाणी केलेलं नाही, पण मुख्यमंत्री महोदयांशी मी बोललो, शिंदे साहेबांशी बोललो, अजितदादांशी बोललो, तिन्ही मंत्र्यांशी त्या ठिकाणी बोललेलो आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, मी त्यांना विनंती केली की इतक्या वेळ आपण इथे ताटकळत बसला आहात, मोठ्या संख्येमध्ये आहात आणि प्रश्न खरा अतिशय महत्वाचा आहे, अतिशय महत्वाचा आहे आपल्या दृष्टीने. आणि म्हणून उद्या आपण एक 10 जण सकाळी 11-12 वाजता जेव्हा जमेल त्यावेळेला आपण त्या ठिकाणी आपलं शिष्टमंडळ घेऊन तिथे या.
गेला माझा.
12-1 वाजता म्हणजे प्रश्नोत्तर तास होतो संपला, 12-12:30 वाजता आपण तिन्ही मंत्री, आपलं सगळं शिष्टमंडळ आपण त्या ठिकाणी बसू, सर्व चर्चा करू आणि त्याचे सन्मान्य तोडगा काढू. त्याशिवाय दुसरा तोडगा निघू शकत नाही.
सर, मंत्री महोदय फक्त पाहू आणि करू म्हणतात.
मग मला असा अधिकार नाही आहे,
मंत्री महोदय पाहतो, करतो महोदय, याच्या पलीकडे काहीच म्हणत नाही.
मग मला असा अधिकार नाही. मला ऐका, ऐका, मला असा अधिकार,
सर, तुम्हाला पूर्ण विषयच माहित नाही आमचा.
सर, 2 मिनिटं.
ऐका, ऐका जरा,
सर, सर, सर.
सर, तुम्हाला आमचा विषयच माहित नाही पूर्ण.
ऐका.
2 मिनिटं धरा, 2 मिनिटं.
तुम्हाला ऐकून घ्यायचंय, तोडगा काढायचा आहे का दुसरा सांगा हा, असं होईल का?
धरू का? हा, धरा. धरतो का? लाईव्ह आहे का? हा, लाईव्ह.
मी चालू सांगतो उद्या झालं तुमच्याकडनं पैसे देतो झालं का? मग चालेल का? असं होईल का? मला एवढा अधिकार आहे का? मी तुमच्यामुळे सन्मानित तोडगा काढायला मी आलेलो आहे. तुमचा प्रश्न मार्गी लावायला आलेलो आहे. तुमचा प्रश्न मार्गी लावायला मी या ठिकाणी आलेलो आहे. तुम्हाला मार्गी लावायचा आहे, तुम्हाला माहित आहे शासनाची भूमिका पॉझिटिव्ह आहे.
मंत्री महोदय फक्त पाहू आणि करू म्हणतात.
मी माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या कानावर हा विषय अतिशय गंभीर टाकलेला आहे. म्हटलं मी जातो, उद्या सकाळी शिष्टमंडळ घेऊन येतो, आपण चर्चा करून यातून तोडगा काढू. तुम्ही बाहेर राहा. ठीक आहे, मला निघतो आता. मग असं होणार नाही की बाबा तुमच्याकडे पैसे देतो म्हणून.
हसतोय हो, हो हसतोय शान.
माझ्या अकाउंटला पैसे नाही आहे, माझ्या अकाउंटला काही पैसे नाही आहे.
येतो म्हणाला साहेब, तुम्ही मंत्री आहात. हुशार हसतोय.
आपल्याला प्रश्न हे सांगा. असं करून चालणार नाही, असं करून चालणार नाही. आणि तुमच्याबद्दल मी वैयक्तिक तुमच्या बाजूनेच आहे. आणि कोणत्याही गोष्टी सगळे सगळे घाबरत तुमच्या सगळे वाईट मी येतो, मी सांगतो आणि उद्या मार्गी लावून देतो सगळा विषय. तरी तुम्ही नाही म्हणाल.
आम्ही तर थांबणार आहे आज.
बघा भाऊ, 2 मिनिटं मी तुमची कसं तुम्ही भावांनो, सगळ्या शिक्षक बंधूंना विनंती आहे की 2 मिनिटं तुम्ही शांतता घ्या. कदाचित तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बाकीचे अतिशय बोलतायत की मागच्या या आंदोलनामध्ये तुमच्या खांद्याला खांदा लावून या सगळ्या आंदोलनामध्ये अतिशय समन्वयाची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली, याची सगळ्यांना तुम्हाला जाणीव आहे आणि तुमचा तो अधिकार देखील होता.
लाईट लाईट बंद कर.
आता परिस्थिती अशी आहे भाऊ, बघा, तुम्हाला एक सगळ्यांना ऐका बाबा, तुम्हाला एक सांगतो इथं, ऐका ऐका बाबा, ऐका, तुम्हाला राजकारण तुम्ही तुम्हाला या सगळ्या प्रक्रियेमध्ये सर तुम्ही सगळेजण सगळे समन्वयक संघाचे सगळे लोक आहेत. कंट्रोल ॲग्रेशन ही सध्याची भूमिका आहे. तुमच्या भावना तुम्ही ज्या मांडताय हे सगळ्या गोष्टींची जाणीव आम्हाला आहे. मागच्या ह्या सगळ्या प्रक्रियेत प्रत्येक बैठकीला मुख्यमंत्र्यांपासून तर सगळ्या ठिकाणी, अजितदादांपासून तर सगळ्या वेळेस राजकारण ज्यांना करायचं आहे त्यांनी फक्त तुमची राजकीय पोळी साधली. जेव्हा जेव्हा तुम्हाला याची वाढ मिळाली ते सर्व टप्पे देवेंद्र फडणवीसांच्या काळातच मिळाले, हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे. बरोबर? आणि आता ही वस्तू काही लोकांना ऐका बघा, काही भाऊ या सगळ्या समन्वय समितीला माहिती आहे तुम्ही काय केलंय, आपण काय केलंय. त्याच्यामुळे काही लोकांना फक्त राजकीय भूमिका मांडण्यासाठी जर येथे येऊन फक्त राजकारण करायचं असेल तर मला असं वाटतं की हे शिक्षक आमच्या राजकारणाचा भाग होणार नाही. तुम्हाला जर गिरीश भाऊंनी जर सांगितलं तर बाबा ऐका ऐका, तुमच्यासाठी सांगतोय, इथं आम्ही तुमच्यासाठी आलोय. आम्ही काही बघा या सगळ्या प्रक्रियेमध्ये मागच्या वेळेस तुमच्यातल्या बऱ्याचशा लोकांना विचारा, फक्त तुमच्यासाठी लोकांची भूमिका विरोधकांची भूमिका त्यावेळेस मांडणारे गिरीश भाऊ आम्ही सगळे होतो.
हलत नाही आहे.
तुमच्या शिक्षक समन्वयकांना विचारा. आज जे काही लोक मला हा राजकारणाचा भाग म्हणून आम्हाला बोलायचं नाहीये, परंतु काही लोकांना या सगळ्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने मांडून त्यांचं ध्येय कुठे आहे ते बघितलं पाहिजे. याचा सगळ्यांचा एकच आपला सगळ्यांचा कॉमन एजेंडा असला पाहिजे. उद्या मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली आहे, ते भैया ऐकले सर, उद्या मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली आहे.
आपलं काय म्हणणं काय केलं पाहिजे? आपलं काय म्हणणं काय केलं पाहिजे?
या ठिकाणी एक लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला एक साहेबांचा मेसेज घेऊन आलेला आहे. मगाशी सांगितलेलं एखाद्या दल कोण मेसेज घेऊन आला असेल त्याचा मान अपमान होऊ नये याची काळजी घ्यायला पाहिजे. साहेब, तुमचं मनापासून आभार, सगळे उपस्थित मनापासून आभार. तुम्ही 11 वाजता मिटिंग घ्या, 12 वाजता मिटिंग घ्या, आम्ही इथंच बसतो. दुसरा असं, आमच्यातला कोणीही एकही प्रतिनिधी त्या बैठकीला येणार नाही. आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत, शिक्षक आमदार जे आहेत सगळे सगळ्या पक्षातले.
त्यावेळेस अगोदर तुम्ही 10 जण या. चर्चेचा विषय नाही आहे. तो 35 वर्ष आमदार आहे, ते शेकडो उपोषण सोडवले, शेकडो मजूर मरणार, पण तुम्ही म्हणा आम्ही येणार नाही, मग काय, मग असं नाही होणार. तुम्हाला सरकार आंदोलन करत आहे, बेरोजगार आहेत, तुम्ही एवढे मराठा समाजात असतील, कर्जमाफीचे असतील, सगळ्यांजवळ काय चर्चेशिवाय नाही होत. तुम्ही या, तुम्ही उद्या या, उद्या आपण सगळ्या काय मार्ग काढू. तुम्हाला तुमचं काम इलेक्शन मतलब आहे,
रोहित भाऊ बोला, रोहित दादा बोला,
इलेक्शन मतलब आहे का नुसतं काम आहे? तुम्ही इथंच बसून जा, मी म्हणत नाही तुम्ही मुद्दा घेऊन इथे येऊन, पण उद्या सकाळी 10 वाजता, 11-12 वाजता तुम्ही या 10 जण, आणि मग आपण चर्चा करून मार्गी लावू सगळा विषय.
रोहित दादा बोला,
असं नाही होणार. अहो, पण चर्चा मला अधिकार नाही तुम्ही शिवाय इथे, मला अधिकार आहे का तुम्ही तुझ्या
रोहित दादा बोला.
नमस्कार, मी आपल्या सर्वांना विनंती करतो, सरकारमधले अतिशय सिनियर नेते मंत्री महाजन साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मला असं वाटतं की ते काय म्हणतात ते आपण सर्वांनी शांततेत ऐकून घ्यावं. त्यांचं असं मत आहे, जे मी फक्त बोलून दाखवतो, की उद्या 11:30 वाजता आपल्यातले 10-20 लोक जे कोणी असतील, जे तुमचे प्रतिनिधित्व करतात, हे बघा मी सांगतो, तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही बघा. हे बघा, मला राजकारण करायचं असं असतं, जसं आता खरं तर आश्चर्य मला वाटलं, चव्हाण भाऊंनी सांगितलं की काही लोकांना राजकारण करायचं, आम्हाला राजकारण करायचं नाही. आम्हाला फक्त इथे असणाऱ्या या स्वाभिमानी शिक्षकांचा प्रश्न सुटावा एवढंच या ठिकाणी आम्हा सगळ्यांना वाटतं, ती प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे उद्या जर मुख्यमंत्री साहेबांबरोबर व दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, त्याच्यामध्ये एक फायनान्स मिनिस्टर आहे एकनाथ शिंदे साहेब, हे जे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत, तर उपमुख्यमंत्री दोन्ही म्हणजे अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि तुमच्या सर्वांची मध्यस्थी मंत्री म्हणून इथं जे उपस्थित आहेत, खरं तर शिक्षण मंत्री इथे यावेत असं आम्हा सगळ्यांना वाटत होतं, पण ते का नाही आलं हे आम्हाला सांगता येणार नाही.
त्यांनीच निर्णय घेतलेला आहे.
पण उद्या महाजन साहेब तुमच्यातले 10-20 जे कोणी प्रतिनिधी आपण सर्वजण निवडाल ते शिक्षकांचे प्रतिनिधी आणि जे आज या पर्यंत इथंच फक्त महाजन साहेबांना सर्व शिक्षकांच्या वतीने विनंती आहे, साहेब उद्या तुम्ही बैठक घ्याल, GR तर तुम्हीच काढलेला आहे, निधी फक्त देण्याची जरूरत आहे.
बस तेवढाच विषय.
बैठक जेव्हा उद्या होईल तेव्हा इथं असणारे सर्व आमचे शिक्षक जे कोणी 10-20 लोक असतील ते पेढे घेण्यासाठी एखाद्या दुकानात जावे आणि या 10,000 लोकांना पेढे त्यांना देतात यावं अशी काहीतरी बातमी उद्या सकाळी तुम्ही द्यावी एवढी विनंती इथं करतो. मी फक्त इथं असलेल्या महिला शिक्षकांना एवढीच विनंती करेन, रात्री पुरुष शिक्षक सर्व इथं राहतील, ज्यांना कोणाला गोळी असेल, आजारी असतील ते पुरुष शिक्षक विनंती आहे. महिलांनी मला असं वाटतं इथं न थांबता उद्या सकाळी तुम्ही इथं या, पण ज्यांच्या औषध गोळ्या असतील त्यांनी त्यांची काळजी तिथं घ्या.
महिला बोलतो म्हणाली. दादा दादा
जाता जाता फक्त महाजन साहेबांना एवढीच विनंती, तिथं फक्त 12,000 लोक आले, अजून 40,000 लोक महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये गरीब मुलांना अजूनपर्यंत शिकवत आहेत. जर सरकारने या बाबतीत योग्य असा निर्णय नाही घेतला तर हे आझाद मैदान हे पुरणार नाही अशी परिस्थिती येऊ शकते. त्यामुळे महाजन साहेब मोठे नेते, तुमचा सर्वांचा विश्वास महाजन साहेबांवर आहे. त्यामुळे फक्त तुम्ही शब्द एवढा ठेवा, उद्या बैठक ही जिथं कुठं होईल तेव्हा होईल, पण आमचा निधीचा GR उद्याच्या उद्या, पैसे 2-3 दिवसात येऊ द्या, पण GR निधीचा हा उद्याच्या उद्या काढा, एवढीच विनंती आहे.
महाजन साहेब उद्या आमच्या आता बोला साहेब, तुम्ही मोठे नेता आलोय.
आणि
तीन अधिवेशन झाले.
आता आपण ठरल्याप्रमाणे उद्या सकाळी तुम्ही 11 वाजता 10 लोकांना आमचे शिक्षकांच्या प्रतिनिधी त्या ठिकाणी राहतील. आपण त्या ठिकाणी तिघेही मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आपण या संदर्भामध्ये अतिशय सन्माननीय तोडगा काढू. या संदर्भामध्ये सन्माननीय तोडगा काढू. यापेक्षा दुसरं काही सांगू शकत नाही. मला पाहिजे, शासनाला प्रश्न मार्ग लावायचा आहे. एकनाथ शिंदे साहेब असताना मी स्वतः बैठकीला होतो, मी स्वतः प्रतिनिधी केलेलो होतो. मी त्या बैठकीला स्वतः आवर्जून पुढे हजर होतो, तीन बैठकीला हजर होतो. तुम्ही विचारा. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की उद्या या प्रश्नावर आपण हा सगळा प्रश्न मार्गी लावू. आता वेळ 10:30, आता 11:30, 11:30, 12 वाजता मी बैठक बोलवतो आणि
पाऊस आलाय, पाऊस आलाय.
जरा शांत बसा, शांत. भाऊनी सांगितल्याप्रमाणे.